जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करते. आजचा वेगळा विषय आहे, हा माणसाच्या आयुष्याबद्दलचा आहे. आता माणसाचं आयुष्य हे सर्व बाजूने ग्रासलेलं असतं. कधी सुख कधी दुःख या वळणावरती गिरक्या घेत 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 आयुष्य पुढं सरकत असतं आणि आपण आपलं आयुष्य जसं आहे तसं स्वीकारून जगत असतो. आता प्रत्येकाच्याच वाट्याला कधी कुठला प्रसंग येईल, कधी कुठली घटना घडेल, कधी कुठली परिस्थिती असेल, कसं असेल, तर हे कोणीच काही सांगू शकत नाही. यामध्ये कसं असतं की माणूस फक्त जे येईल त्याला सामोरं जात असतो. आता काहींच्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा प्रसंग असे वेगवेगळे वळणं घेतात की त्यांनी ते कधी इमॅजिन पण केलेलं नसतं की आपल्या बाबतीमध्ये असं काय होईल आणि काही असं घडून जाईल. तर अशी त्याला म्हणजे स्वप्नातही त्याला ते वाटत नसतं. परंतु असं एखादी घटना म्हणा, असा एखादा प्रसंग, अशी एखादी परिस्थिती अशी निर्माण होते की मन हेलावून जातं आणि त्या आता जगायचं कसं, आता घडलं हे असं घडलं, जे घडू नये ते घडून गेलेलं आहे. तर मग त्या वेळेला माणसाला कसं वाटतं की आता जे आलंय समोर त्याला सामोरं जाणं हे आपलं काम आहे. मग जे काही असेल, अगदी आपलं आयुष्य उभं पेटलेलं जरी असेल समोर, तरी सुद्धा त्या आगीमध्ये, त्या विस्तवामध्ये आपल्याला हात घालावा लागतो आणि त्या विस्तवाशी लढायला लागतं, त्याला आपल्याला बाजूला करावं लागतं. मग तिथं वेळ घालवता येत नाही किंवा विचारही करता येत नाही. आहे ती परिस्थिती स्वीकारायची असते. माणूस असा विचार करत नाही की कसं होईल, काय होईल, परंतु अचानक येणं, कारण जगणं माणसाला जगायचं असतं. जे येईल, जसं येईल तसं माणूस जगत असतो. परिस्थिती ही बदलत असते, प्रसंग काहीही घडत असतात, कधीही घडत असतात. आपल्या मनाप्रमाणेच प्रत्येक गोष्ट होते असंही नसतं. आपण काही गोष्टी असं ठरवत असतो की आपल्या हातून होऊ नयेत, परंतु त्या होऊन जातात. कशा काही ते आपल्यालाही कळत नाही. पण मग आता हे घडलं, मग आता ते जे त्याचे परिणाम जे आहेत ते स्वीकारणं हे त्या माणसाच्या हातामध्ये असतं. माणुसकी एक अशी गोष्ट आहे की माणसाला बऱ्याचदा काय होतं की कळत असतं की इथं आपण फसणार आहोत किंवा इथं आपल्याला धोका आहे किंवा इथं हे यातून आपल्याला काही फायदा पण नाहीये. या ठिकाणी आपण एवढी मेहनत घेतोय, कष्ट घेतोय, वेळ देतोय, पैसे खर्च करतोय, स्वतःचं सर्वस्व देतोय अगदी आपण, आणि यातून आपल्याला काहीही मिळणार नाही, यातून काहीही निष्पन्न होणार नाही, उलट एखाद्याचं दुसऱ्याचं भलं होणार आहे. परंतु मग हे सगळं जरी दिसत असलं त्या माणसाला, तरी सुद्धा तो माणूस काय करतो, त्या समोरच्या माणसासाठी या सर्व गोष्टी अगदी आनंदाने मनापासून करत असतो. पण त्याला ते वाटत नसतं की आता याचे परिणाम आपल्याला उलट होणार आहेत किंवा ही जी व्यक्ती म्हणा किंवा हे जे काही होणार आहे ते आपल्यावरच उलटणार आहे आणि आपलंच आयुष्य पेट घेणार आहे, आपल्याच आयुष्यामध्ये उलटावार होणार आहे, पलटवार होणार आहे. तर हे त्या माणसाला माहीत पण नसतं. इतका तो त्या माणुसकीच्या याच्यामध्ये तो गुरफटलेला असतो आणि ही माणुसकी त्याला ह्या सर्व गोष्टी करायला भाग पडत असते. त्याला असं वाटतं की चला, आपल्यामुळं कोणाचं तरी भलं होतंय, कोणाचं तरी चांगलं होतंय, कोणतरी मार्गी लागतंय, तर आपल्या केल्याने काय फरक पडणार आहे? आपल्याला कुणी मदत केली नाही, परंतु आपण इतरांना मदत करू. आपल्यामुळं कोणाचं भलं होत असेल, आपल्यामुळं कोण चांगल्या प्रकारे जगू शकत असेल, त्याला दोन सुख समाधान मिळणार असेल, दोन गोष्टी मिळणार असतील, तर काय हरकत आहे आपल्याला करायला? तर असा माणूस विचार करतो आणि भाबडा भोळा माणूस असतो तो तर या माणुसकीला धरूनच चालत असतो आणि तो बऱ्याचदा फसत असतो. आणि ज्या वेळेला तो असं सगळं काही करतो आणि त्याच्यावरतीच जेव्हा पलटवार केला जातो, त्यावेळेला समोरचा हा विचार पण करत नाही की या माणसाने, या व्यक्तीने आपल्यासाठी केले तर आपण त्याची जाण ठेवावी, त्याला पण आपण मदत करावी किंवा त्याला त्याचं क्रेडिट द्यावं. तर असं कोणी त्याचा विचार करत नाही. आणि मग अशा वेळेला जेव्हा हीच व्यक्ती माणुसकी दाखवून संकटात सापडते आणि खोलवर अशी दुःखामध्ये टाकली जाते, तिचं आयुष्य त्यामध्ये खोलवर ते असं रुजतं आणि तिथं त्याला असं जगणं मुश्किल होऊन जातं. चारी बाजूनी संकटं येतात, मग कुठल्याही प्रकारची मग अडचणी, समस्या यांनी सगळं ग्रासलेलं असतं आयुष्य. आणि मग याच्यामधून त्याची इतकी फरफट होते, इतकी चिडचिड होते, इतका मनस्ताप होतो की असं वाटतं की आपल्याला काय मिळालं, एवढं सगळं करूनही आपल्याला काय मिळालं, आपल्या वाट्याला काय आलं, कोणीतरी आपल्याला मदत करावी, कोणीतरी आपल्याला समजून घ्यावं असं वाटत असतं माणसाला, परंतु असं होत नाही. आणि मग ह्या आयुष्याचा इतका वाईट परिणाम त्या माणसाच्या मनावर होतो की तो अगदी म्हणजे माणसातूनच उठतो. मग त्याला अतिशय अगदी वेगवेगळ्या प्रसंगांना तो आपलंसं करतो. मग वेगवेगळ्या दुःखांमध्ये तो स्वतःला विसरायला साठी इतर मार्ग, जे वाईट मार्ग असतात त्या मार्गाला जातो. तर ह्या अशा गोष्टी ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये कधी होतील जातील सांगू शकत नाही. पण मग माणुसकी सोडून द्यायची का? आणि ठरवलं ना माणसाने की आता माणुसकीने नाही बघायचं, बस झालं, आता खूप आपण लोकांसाठी केलं, खूप काही केलं, कोणाला जाणीव नाही, काही आता इथून पुढं करायचं नाही. तरी पण माणूस माणुसकी नाही सोडत. तो त्या माणसामध्ये असल्यामुळं, त्याचा जीव माणसामध्ये असल्यामुळं तो माणूस मदत करतच राहतो. कितीही ठरवलं ना तरी तो त्या गोष्टी करतच असतो. आणि हा एक खेळ सावल्यांचा असतो. या सावल्यांच्या खेळामध्ये तो माणूस माणुसकीला खेळवत असतो. त्याला वास्तव मिळत नसतं, त्याला वास्तविकता दिसतही नसते. परंतु मग त्या वेळेला या सावल्यांच्या खेळामध्ये, या सावल्यांना मदत करताना, या सावल्यांशी हितगुज करताना तो त्याचं स्वतःचं वास्तव विसरतो. आणि मग शेवटी सावली ती सावलीच आहे, ती जो वास्तवाला धरून अशी राहत नाही. जसं वास्तव हे स्वतःशी असतं, ठाम असतं, तसं सावलीचा हा खेळ चालू असतो.
हा फक्त भास असतो की आणि मग माणूस त्या भ्रमामध्ये असतो की अरे कधीतरी कोणीतरी आपल्या कामी येईल, आपल्याला मदत करेल, आपल्याला समजून घेईल, आपल्याला काही जर कुठली अडचण आली तर आपल्या अडचणीला उभा राहील. तर हा नाही, हा खेळ सावल्यांप्रमाणे, माणसं पण सावलीप्रमाणे असतात. जोपर्यंत त्यांचं तुमच्याकडून काम निघत नाही तोपर्यंत लोक तुमच्याबरोबर असतात. एकदा त्यांचं काम निघालं तुमच्याकडून की ते सुद्धा मग गायब होतात. परंतु या खेळामध्ये जो वास्तव माणूस असतो, जो माणुसकी ही वास्तव आहे, ही वास्तविकता धरून जो माणूस चालतो तर तो या वास्तवाला सोडू शकत नाही, म्हणजे या माणुसकीला सोडू शकत नाही. परंतु मग तो त्या ठिकाणी इतरांना मदत करण्यात स्वतःचं आयुष्य बर्बाद करतो आणि एका अशा दाट अशा जंगलामध्ये हरवून जातो की जिथं त्याला वाटतं की कोणीतरी आपल्याला बाहेर काढावं, कोणीतरी मार्गदर्शनासाठी पुढे यावं, कोणीतरी मदतीचा हात द्यावा की त्या दलदलीतून बाहेर काढावं. आणि तो त्या इतरांच्यामुळे तो त्याच्यामध्ये सापडलेला असतो, स्वतःच्यासाठी नसतो तो सापडलेला, इतरांना मदत करण्याच्या दृष्टीने, इतरांचं भलं करण्याच्या दृष्टीने असं त्याचा हेतू असतो. परंतु तो जो माणुसकीचा हेतू असतो, त्याचा चांगला हेतू असतो, तोच त्याला बर्बाद करतो. मग हे माणुसकीने जगणं, माणुसकीने वागणं, माणुसकीने राहणं हे चुकीचं आहे का? तर नाही, हे अगदी बरोबर आहे. परंतु हे समोरच्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की समोरचा जर माणुसकी दाखवतोय, समोरचा जर आपल्याला मदत करतोय, तर आपलं पण काम आहे की त्याच्या माणुसकीला जागणं. म्हणजे काय होईल की समोरचा जो आपल्याला मदत करतोय त्याचं आयुष्य बर्बाद होणार नाही, त्याला त्याच्याकडे सुद्धा लक्ष देता येईल आणि त्याचा वेळ म्हणा, पैसा म्हणा, या सर्व गोष्टी वाचू शकतात. तर माणुसकी ही चांगली आहे, माणुसकी ही बर्बाद करायला नाही, माणुसकी आबाद करायला आहे, माणुसकी ही आयुष्य घडवायला आहे, आयुष्य बुडवायला नाही. तर असं पेटत्या आयुष्यामध्ये एखाद्याला सोडून देणं आणि त्याच्याशी असं वागणं हे इतरांना ते चांगलं नाही. तर जे जे माणुसकीने आपल्याशी वागता येते, आपल्याशी चांगलं वागता येते, तर त्या माणसांशी गद्दारी कधी करू नये, त्यांच्या पाठीत खंजीर कधी खुपसू नये आणि त्यांना कधी असं धोका देऊ नये. त्यांच्याशी प्रेमाने वागावं. जर आपल्याशी समोरचा प्रेमाने वागतोय, जर समोरचा आपल्याशी माणुसकीने वागतोय, जर समोरचा आपल्याला आपलंसं करतोय, जर समोरचा आपल्याला समजून घेतोय, आपल्याला मार्गदर्शन करतोय, आपल्याला धीर देतोय, आपल्या समस्यांवरती उपाय सांगतोय, या सर्व गोष्टी जर समोरचा आपल्यासाठी करतोय, तर आपलंही काम आहे की आपण त्यांना माणुसकीनीच त्यांच्याबरोबर राहावं, त्यांच्याशी तसाच प्रकारे त्यांना आपणही किंमत द्यावी. म्हणजे समोरच्याच्या मनातून माणुसकी उतरत नाही आणि त्याला माणसाप्रमाणे इतरांना वागण्याची अजून जास्त चांगली त्याला ऊर्जा मिळत असते. तर असा हा विश्वास, हा एकमेकांवर विश्वास असला तर तिथं माणुसकी असते. आणि जर असा विश्वासघात झाला, असा दगाफटका झाला, तर मग त्या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासला जातो आणि माणुसकीवरचा माणसाचा विश्वास उडतो. म्हणजे त्याला त्याचं आयुष्य असं बरबाद होताना त्याच माणसाला पाहताना कसं वाटत असेल, तर याचा इतरांनीही विचार करायला पाहिजे की आपल्याशी जर माणसं चांगली वागत असतील, माणुसकीने वागत असतील, तर आपलंही कर्तव्य आहे अशा माणसाशी प्रेमाने वागणं, माणुसकीने वागणं आणि त्याला त्याची जाण ठेवणं. तर माणसाला हेच हवं असतं. त्याला जी व्यक्ती अशी प्रामाणिकपणे इतरांना मदत करत असते, तर तिचा हेतू हा असाच निर्मळ आणि पारदर्शक असतो की आपल्यामुळं कोणाचं भलं व्हावं, आपल्यामुळं चांगलं व्हावं, आपल्यामुळं एखादा छान जगावं. तर ही अशी जी इच्छा असते, अशी जी माणसं असतात, तर ही अशी माणसं व्हॅल्युएबल असतात आणि ही माणसं म्हणजे हिऱ्यासारखी असतात. त्यांना हिऱ्याची उपमा दिलेलीच लागू योग्य होईल. कारण की हिऱ्यासारखी जी अशी माणसं असतात ती अशी त्यांचा जो उजेड दाखवतात आणि जी त्यांना झळाळी असते, त्या झळाळीने ते इतरांचं आयुष्यही झळाळून टाकतात, उजळून टाकतात. तर ती क्षमता अशा या लोकांमध्ये असते. तर अशा या हिऱ्यांप्रमाणे माणुसकी जपणाऱ्या माणसांना इतरांनी जपलं पाहिजे. त्यांना विस्तवामध्ये टाकून, पेटतं टाकून आणि आपलं काम निघालं की बाहेर बग्याची भूमिका बघणं आणि त्यांनाच परत नंतर उलट नावं ठेवणं, त्यांनाच हसणं आणि त्यांचीच खिल्ली उडवणं, तर अशी वृत्ती नसावी. असा पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रकार करू नये. तर असं बऱ्याचदा दिसतं आपल्या अवतीभोवती की माणसं मदत करतात एकमेकांना, एकमेकांना सगळ्या गोष्टी पुरवतात, सगळं काय करतात. पण जेव्हा त्यांना असा अनुभव येतो, असा अपमानास्पद अनुभव येतो, त्यावेळेला अशा माणसांना धीर दिला पाहिजे आणि अशा माणसांची किंमत केली पाहिजे. तर जे आपल्याला असे चांगली माणसं भेटतात, जे माणुसकीने राहतात, ते त्यांच्याबरोबर आपण माणुसकीनेच राहिलं पाहिजे. त्यांच्या मनाचा, त्यांच्या सर्व गोष्टींचा असा गैरफायदा नाही उठवला पाहिजे. तर ही वृत्ती चांगली नाही. तर माणुसकीने आणि प्रेमाने सर्वांनी एकमेकांशी राहायचं आणि जे आपल्याशी त्या पद्धतीने वागतात, राहतात आपल्याबरोबर माणुसकीने, तर त्या माणुसकीला आपण कधीच काळीमा नाही फासला पाहिजे आणि ती माणुसकी अशी हिऱ्यासारखी झळाळत ठेवली पाहिजे. सर्वांनी या गोष्टींकडे बारकाईने पाहायचं आहे आणि कसं पाहायचं म्हणजे कसं, त्या गोष्टी आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये घडत असतात. असे प्रसंग येतातच. आपण काही प्रत्येक ठिकाणी बोलून नाही दाखवत आहे. मनामध्ये कुठेतरी त्या मनाच्या कुपीमध्ये असतात आणि प्रत्येकजण ते दुःख, वेदना ती सोसत असतो, भोगत असतो.
सगळ्यांनाच बोलून दाखवायची सवय नसते. एखादा बोलून दाखवतो कारण तो शो करत असतो, त्याला वरवर करायचं असतं, तो बोलून दाखवतो. पण जी व्यक्ती मनापासून करते ती व्यक्ती कधीच बोलून नाही दाखवत. ती तिच्या मनामध्ये अशी जळत असते. तर ते जळतं आयुष्य घेऊन ज्या वेळेला अशी माणसं असतात तर त्यांना असं त्याच्यातनं बाहेर काढलं पाहिजे आणि उलट त्यांनी जे चांगलं केलेलं असतं तर त्या चांगल्याची उमेद घेऊन आणि नव्या दिशेला, नव्या मार्गावरती मार्गस्थ व्हायचं असतं. पुन्हा भेटूया. धन्यवाद.